सह उभ्या महाराष्ट्राला सुपरिचित असलेले सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाधिकारी आणि नामदार महाराष्ट्र राज्याचे मंत्री छगनराव भुजबळ यांचे खंदे समर्थक अंबादास भाऊ खैरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. अंबादास भाऊ खैरे यांच्या वाढदिवसानिमित्त पंचवटी येथील लाडक्या बहिणींच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पंचवटी आडगाव नाका येथील दीपलक्ष्मी मंगल कार्यालय येथे भव्य महिला मेळावा सन्माननारीशक्तीचा सोहळा भाऊंच्या वाढदिवसाचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालिका शेफालीताई भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणाताई बलकवडे, महिला शहर अध्यक्ष योगिताताई आहेर, महिला भारतीय बॉडीबिल्डर स्नेहाताई कोकणे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर आयोजकांच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी केक कापून अंबादास भाऊ खैरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनींना छत्रीचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन प्रतिष्ठित बहुउद्देशीय संस्था मैत्री महिला सामाजिक संस्था, हिराई महिला बचत गट, श्री समर्थ बचत गट, रामालय महिला बचत गट, नारायणी महिला बचत गट, शिवकन्या महिला बचत गट, अंबिका महिला बचत गट, आई अन्नपूर्णा महिला बचत गट, सप्तशृंगी महिला बचत गट, संत कृपा ज्येष्ठ नागरिक संघ, जय दुर्गा महिला मंडळ, नवरात्र महिला मंडळ, अष्टविनायक मित्र मंडळ, शुभारंभ महिला बचत गट, गुरुमाऊली महिला बचत गट, इच्छापूर्ती महिला बचत गट, श्री समृद्धी महिला बचत गट, धनश्री महिला बचत गट यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी सहा वाजता भाऊंचा वाढदिवस सर्व मित्रमंडळींच्या वतीने मोठ्या उत्साहात केक कापून या ठिकाणी साजरा करण्यात आला. सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच सांस्कृतिक विभागातील मित्रमंडळी या कार्यक्रमास उपस्थित होते व भाऊंना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पावसाच्या वातावरणात मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या गजरात अभिष्टचिंतन सोहळा त्याचप्रमाणे वाढदिवस आयोजित करण्यात आला. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
जो पंचवटी व हिरावाडी परिसरातील आपल्या प्रभागातील आपल्या भागातील ज्या महिला बचत गट, महिला मंडळ व गोसावीताई असतील, इतर शेवाळेताई असतील, इतर सर्व आपल्या महिला भगिनी, माझ्या माता भगिनी यांनी सर्वांनी जो महिला मेळावा आयोजित केला माझ्या वाढदिवसानिमित्त, प्रथमतः त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन शेफाली वहिनी असतील, प्रेरणाताई असतील, योगिताताई असतील, स्नेहाताई असतील व आपण सर्वजण या सर्व महिलांच्या विनंतीला मान देऊन माझ्या वाढदिवसाच्या निमित्त मला शुभेच्छा द्यायला आल्या, या निमित्त खूप खूप सर्वांचे आभार. व मी एकच सांगेन, मी काम करत आलेलो आहे, काम करत राहील, काही चुकलो नाहीये, काही चुकणार पण नाही. धन्यवाद.
आपले लाडके सगळ्या बहिणींचे आपले लाडके भाऊ अंबादास भाऊ व आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे धडाडीचे युवक अध्यक्ष म्हणून ते काम करतायत. या ठिकाणी उपस्थित आमच्या शेफाली वहिनी भुजबळ, स्नेहाताई कोकणे पाटील, याताई योगिताताई आहेर, या ठिकाणी सर्व उपस्थित महिला भगिनी व आमच्या शहरातून आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकारी. भाऊ, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त अत्यंत चांगला उपक्रम तुम्ही घेतला आहे की महिला मेळावा. या ठिकाणी इतक्या गुलाबी फेटे बांधून रणरागिणी तुमच्या मागे उभे राहिलेल्या दिसत आहेत, तर यापेक्षा आनंदाची गोष्ट नाही आहे. इकडे आल्यावर एक पॅम्पलेट पाहिलं की याच्यामध्ये भाऊंनी काय काय कामं केलेली आहेत, तर या कामांच्या अनुषंगाने अगदी लाडक्या बहिणींपासून ते तुमच्या कोविडपर्यंत, म्हणजे कोविडचा काळ तर असा होता की त्या काळामध्ये कोणी घरातून बाहेर, आपल्या घराच्या बाहेर कोणाला येण्याची परवानगी देत नव्हतं. तर मला आठवतं आम्ही फोटो बघायचो, फोनवर संपर्कात होतो आणि त्यावेळेला भाऊ कोणाचे पेशंट गा गाडीमध्ये घेऊन हॉस्पिटलला पोचवा, कुठे रिक्षामध्ये पेशंट्स घेऊन पोचवा, कुठे ऑक्सिजन कमी पडलाय, कुठे बेड कमी पडले, या प्रकारे ग्राउंडवर अंबादास भाऊंचं काम चालू होतं. म्हणजे त्या काळापासून आम्ही अंबादास भाऊंचं काम जे बघत आलो, तर ते आता लाडक्या बहिणी, तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणींच्या निमित्तानं जे फॉर्म भरून घेतले, तर रक्षाबंधनाचा कार्यक्रम सगळ्या आपण बहिणींनी भाऊंच्या हाताला राखी बांधून साजरा केला. म्हणजे एक हक्काचा माणूस तुमच्या सगळ्यांसाठी या ठिकाणी भाऊंच्या रूपात तुम्हाला भेटलेला आहे. युवा धडाडीचा नेता आणि असं काम त्यांचं चालू आहे. वेगवेगळे उपक्रम ते महिलांसाठी, म्हणजे त्यांचं पद तर खरं तर युवक अध्यक्षांचं आहे. योगिताताई आणि मी सारखं भांडलो पाहिजे की भाऊ तुम्ही युवकांचं काम सोडून आमच्या महिलांचंच काम का करता? पण ठीक आहे, महिला भगिनींना पाठराखण म्हणून कायम ते पाठीशी उभे राहतात, आम्हाला महिलांना देखील ताकद देतात आणि तुम्हा सगळ्यांना देतात ना ताकद, देतात ना? मग सगळ्या जणींचे आहेत का लाडके भाऊ? मी तुमच्या इथे सगळ्यांना विचारते, आवाज नाही येते आहे ना? हात वर करून सांगा, आहे लाडके भाऊ? आहे? तुम्ही आहे का भावाच्या पाठीशी सगळ्या जणी आहे? जोरात. त्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. तुम्ही देखील महिला भगिनी सक्रिय व्हा, काय जे काय कार्यक्रम असतील, उपक्रम असतील, तुम्ही सगळ्या जणी आहातच, पण ज्या काही अडचणी असतील भाऊ, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने देखील आम्ही सोडवायचा प्रयत्न करू. योगिताताई आमच्या सहकारी ज्या शहरात काम करतात त्यांचं देखील काम या ठिकाणी चालू असतं, तर त्या अनुषंगाने तुम्ही महिला भगिनी देखील बचत गटांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या स्कीम्सच्या माध्यमातून वेगवेगळे किटी ग्रुप्स तयार करा, आम्हाला पण त्यामध्ये सहभागी करून घ्या. असे वेगवेगळे कार्यक्रम आपण राबवूयात आणि अंबादास भाऊंच्या या स्तुत्य उपक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कार्यक्रमाला आलेलो आहोत. भाऊंचा वाढदिवस आहे आज, त्या निमित्ताने आपण इथे जमलो आहोत. तर सर्वांनी एकदाच भाऊंच्या नावाचा वाढदिवसाची घोषणा द्या.
अंबादास भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणा.
आवाजच येत नाहीये. मगासपासनं प्रेरणा बोलते, योगिताताई बोलतायत, तरी कोणाचा आवाज येत नाहीये का? मी म्हणाले नमस्कार, तर त्याला प्रतिउत्तर असतं नमस्कार म्हणून, तर आवाजच आला नाही मला. नमस्कार, धन्यवाद.